या कार्यक्रमासाठी आपल्या शाळेचे उपाध्यक्ष बागलसाहेब व कोषाध्यक्ष श्री रंगनाथदादा भुतेकर साहेब, तसेच विरेगाव नगरीचे माजी सरपंच अमोल भैया मोठे साहेब, त्यानंतर जाधव साहेब व रामदासजी मस्के साहेब हे व तसेच या व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व प्रमुख पाहुणे यांचे मी शाळेच्या वतीने खूप खूप आभार मानतो. तसेच आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री मोठे सर यांचे पण मी या ठिकाणी आभार मानतो व शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, चालक मालक यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी या ठिकाणी मोलाचे सहकार्य केले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो व शाळेचे सर्व विद्यार्थी यांनी हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात व शांततेने ऐकला व या ठिकाणी साजरा केला, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षाच्या वतीने हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असे जाहीर करतो.